महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त सोलापुरात शुक्रवारी जल्लोषपूर्ण वातावरणात मिरवणूक काढून आनंद उत्सव साजरा करण्यात आला.
जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त शुक्रवारी सायंकाळी सोलापुरात मिरवणूक काढण्यात आली. मध्यवर्ती बाळीवेस मार्गे मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. ही मिरवणूक बाळीवेस, टिळक चौक, मधला मारुती चौक मार्गे कोंतम चौकापर्यंत काढण्यात आली. यावेळी विविध मंडळांनी सहभाग घेतला होता. यात विविध मंडळांनी बसव विचारांवर आधारित विविध देखावे सादर केले. दरम्यान मध्यवर्ती महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव महामंडळानं आमंत्रित केलेल्या दिल्लीच्या कलाकारांनी सादर केलेली महाकाल पूजा मिरवणुकीचं आकर्षण ठरली. कोंतम चौक येथील पुतळ्यासमोर शंकरलिंग महिला भजनी मंडळाच्या वतीनं बसव वचनं पाळणा गीतं गाण्यात आली. यावेळी महिलांनी लेझिमचा खेळ सादर केला. स्वस्तिक प्रतिष्ठानच्या वतीनं अडीच हजार पाण्याच्या बॉटल्सचं वाटप करण्यात आलं. मिरवणुकीत तरुणांची मोठी गर्दी होती. यात विविध मंडळांनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये काळजे कंपनी, महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव मंडळ शाहीर वस्ती, सोन्नलगी प्रतिष्ठान, रुद्राक्ष प्रतिष्ठान, महाकाल प्रतिष्ठान, श्री जागृती बसवेश्वर जन्मोत्सव मंडळ, एन वाय मंडळ, महाराज प्रतिष्ठान यांच्यासह अनेक मंडळांनी सहभाग नोंदवला. मध्यवर्ती मंडळाकडून यंदा प्रथमच दिल्लीतील चिराग ग्रुपच्या कलाकारांना आमंत्रित करण्यात आलं होतं. ही मिरवणूक यशस्वीपणे पार पाडण्यासाठी मेघराज विभूते, शैलेंद्र बिदुलकर, अभिजित विभूते, रमेश विभूते, स्वस्तिक प्रतिष्ठानच्या पाणी बॉटल वाटपासाठी मेघराज विभूते, शैलेंद्र बिदुलकर, अभिजित विभूते, रमेश विभूते आदींनी परिश्रम घेतले. दरम्यान महात्मा श्री बसवेश्वर जयंतीनिमित्त आमदार विजयकुमार देशमुख यांनी जगज्ज्योती महात्मा श्री बसवेश्वर महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, मध्यवर्ती महामंडळाचे उत्सवाध्यक्ष सिद्धार्थ सालक्की, माजी नगरसेवक अमर पुदाले, नागेश भोगडे, राजकुमार पाटील, राजशेखर बुरकुले, किसन गर्जे, शिवराज झुंजे, राज पाटील, मोहन क्षीरसागर, वीरेश उंबरजे, आशिष दुलंगे, छोटू गंजी, पृथ्वी खैरमोडे आदी उपस्थित होते.